जय श्रीराम मित्रांनो आपण पाच तारखेला मुंबईला मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी जाणार आहोत मी स्वतः जाणार आहे आणि जरंगीचं काम पुढे सरकवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे मुळात याचं कारण एवढंच आहे की सरकारच्या तिजोरीत तसंही काहीच नाही म्हणून ओबीसीचं काही जाणार नाहीये का कर्क ओबीसीकडे आत्ताच काही नाही मग काय चाललंय फक्त ढोंगबाजी चालली आहे म्हणजे मराठा आणि ओबीसीत वाद लावून टाकायचे आणि मस्तपैकी आपली राजकीय पोळी भाजून ऐष करायची आता ऐष करण्याचे दिवस राहिले नाही कारण जागतिक मंदी आहे सरकारी भरत्या बंद आहेत आणि खाजगी कंपन्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना घरी पाठवत आहेत या सगळ्या गोंधळामध्ये हा गोंधळ दुरुस्त करण्याच्या ऐवजी राजकारण त्याच्यामधून कसं सक्सेस होईल अशा पद्धतीचे जे प्रयत्न झाले त्यांना हाणून पाडण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून हे सगळं आम्ही करणार आहोत मी या व्हिडिओच्या निमित्ताने सर्वांना प्रार्थना करतो की उद्या म्हणजे एक तारीख दुपारी एक वाजता आपण सगळेजण कन्नडला माझ्या कार्यालयावरती जाऊया आणि आपण सगळेजण मुंबईच्या संदर्भातली पुढची कारवाई आपण आखूया ओबीसी बांधवांना मी खास करून सांगतो की तुम्ही कुठलीही चिंता करू नका का कारण की हे नुसतंच वाफेवरचं राजकारण आहे प्रत्यक्षात काहीच नाही तुम्ही बघताय शिष्यवृत्ती बंद आहे बरं कुठल्याच ओबीसीला नोकरी नाही आहे कुठल्याच ओबीसीला शिष्यवृत्ती नाही आहे कुठल्याच ओबीसीला आरक्षण असल्याचा एकही रुपयाचा फायदा आता या वर्षीपासून बंद झालेला आहे म्हणजे निव्वळ येण बनवण्याचं धंदे झाले म्हणून आपण सगळे एकत्र येऊया संघटक होऊया आणि सरकार जे आपल्याला येणं बनवून स्वतः माझ्या करत ना आता या वेळेला आपण सरकारला येणं बनवून आपण आपली मजा करून याच्यासाठी ओबीसी बांधवांनी सुद्धा मदत करावी मी पुन्हा सांगतो तिजोरीत खडकडाट आहे एक रुपया नाही निव्वळ लोकांना येणं करूनच आणलं बाजारात तुरीने भरभट्टीला मारी तुरीचा पत्ता नाही आणि इकडे घरात मात्र भांडणं चाललंय याच्या पलीकडे काही नाही त्यामुळे ताकदीने उभा राहा संघटित व्हा आणि आपण हे जिंकूया आणि मग सरकारला असं काही आपण करू ज्याच्यातनं ओबीसीलाही नोकऱ्या मिळतील आणि मराठ्यांनाही मिळतील ओबीसीचेही पोरं शिकतील मराठीचीही शक्ती ओबीसीचंही कल्याण होईल मराठीचंही कल्याण होईल आणि सर्वे अप सुखीनं संतु सर्वे संतु निरामया हे धर्मग्रंथ यशस्वी होईल जय श्रीराम जय शिवराय